शेतकऱ्यांच्या न्यायासाठी शेतकरी पुत्रांचे दिग्रस तहसील कार्यालयात अर्धनग्न आंदोलन. मागील दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे शेतकरी हतबल झालाय. सोयाबीन, कापूस, तूरसह अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊनही शासनाकडून तुटपुंजी मदत जाहीर करण्यात आली. त्यामुळे संतप्त शेतकरी पुत्रांनी आज दिग्रस येथे शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून अर्धनग्न आंदोलन करीत तहसील कार्यालयात धडक दिली. सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या निषेधार्थ आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. तसेच राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून संपूर्ण कर्जमाफीसह शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी आर्थिक मदत द्यावी या मागणीसाठी तहसीलदारामार्फत राज्य सरकारला निवेदन पाठवण्यात आले. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे शासनाने दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी शेतकरी पुत्रांनी दिला.
आज दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सोमवारला दिग्रस तालुक्यातील आम्ही एक शेतकरी मित्र म्हणून आणि शेतकऱ्यांची मुलं, आमच्या नावावर एक एकर पण जमीन नाही आहे, पण आमच्या वडिलांच्या नावावर जे काही एखादा एकर असेल, पण या दिग्रस तालुक्यामध्ये पासष्ट टक्क्याच्या वर मिलीमीटरच्या वर पाणी झालेलं आहे. तरी पण इथचं सरकार, इथचं तहसील, कोणतेही कर्मचारी येऊन बांधावर येऊन काही पाहणी केलेली नाही आहे. याकरिता आम्ही आज दिग्रस शेतकरी यांच्याकडून सर्व मित्र मिळून आज एक शेतकरी संघर्ष समिती नेमून आज निवेदन दिलेलं आहे. आज आम्ही अल्टिमेटम सुद्धा दिले देण्यात येणार आहे की आज आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर या दहा दिवसात आम्ही पूर्ण कपडे काढून इथं आंदोलन करणार आहे. आम्हाला जवळपास तुम्ही सरकारकडून साडेआठ हजार रुपये हेक्टरी काही जाहीर केलेले आहे. त्या हेक्टरनुसार आम्ही जर बघितलं तर गुंठ्याचे पंच्याऐंशी रुपये काही पडत आहे, पण याच्यामध्ये काहीच होणार नाही आहे. जवळपास आम्हाला एक लाखाचं नुकसान आहे, तर त्याच्यामधून पन्नास हजार रुपये हेक्टरी आम्हाला दिलं पाहिजे. याकरिता आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. आज या आंदोलनमध्ये जर आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी नाही मिळालं तर आम्ही जेवढी मुलं आहे हे येणाऱ्या दहा दिवसातनी पूर्ण कपडे काढून इथं आंदोलन करू. धन्यवाद.
आज शेतकरी संघर्ष समितीच्या मार्फत जो तहसीलदार साहेबांना आम्ही मुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने ओला दुष्काळापेक्षाही जास्त पाणी पडलेलं आहे. ओला दुष्काळाची संकल्पना अशी सांगते की तेहतीस टक्के जर पिकाचे नुकसान झालं तर एक प्रकारचं अतिवृष्टी तिथे जाहीर केलं जाते आणि पासष्ट मिलीमीटरपेक्षा पाणी जर जास्त पडलं तर तो एक प्रकारचा ओला दुष्काळ जाहीर होतो. पण खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे, हा भारत कृषीप्रधान राष्ट्र आहे असं म्हटलं जातं, पण जर ज्या शेतकरी राजाला जगाच्या पोशिंद्याला ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी जर या कृषीप्रधान राष्ट्रामध्ये करावं लागत असेल तरी शोकांतिकेची गोष्ट आहे.
खऱ्या अर्थाने एका आमदाराला साडेतीन लाख रुपये महिन्याचा खर्च एका आमदारावर आहे, पण शेतकऱ्याला तुटपुंजी किंमत म्हणून साडेआठ हजार रुपये शेतकऱ्याला एक भीक देण्यासारखं या सरकारने दिलेलं आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये हा अर्धनग्न काय, या अन्न वस्त्र निवारा शेतकऱ्यांच्या गरजा आज पूर्ण नाही होत आहे. हा अर्धनग्न जो आम्ही आज निवेदन दिलेला आहे, येणाऱ्या दहा दिवसामध्ये आम्ही पूर्ण नग्न आणि संपूर्ण गावाच्या गावा इथे येऊन एक प्रकारचं आम्ही निवेदन देऊ. आणि माझी कळकळीने एक विनंती आहे शेतकऱ्याला की जर भारताचा नेपाळ करायचा नसेल किंवा सर्व शेतकऱ्यांनी जाऊन ही संसद किंवा विधिमंडळामध्ये घुसून तिथे जाळपोट करू नये असं जर सरकारला वाट वाटत असेल तर मायबाप सरकारने या शेतकऱ्यांचे अश्रू पुसले पाहिजे, बघायला पाहिजे आणि त्यानंतरच ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत दिली पाहिजे आणि संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, ही मागणी आमची आहे. एवढंच इथे आम्ही तहसीलदार साहेबांना बोललेलो आहोत.